हो ये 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 रे बाबू ये. साल्या रिटायर झालो म्हणून भुगता का बे? साल्या हा ये. हा आता पिले निघाल्या का बे? हो तुमची माय हो. ये ये रे दूध पाचतो ये. बे ते ये ना साल्या कुत्र्या, का मामूली माणूस आहो का बे? रिटायर झालो तुम्ही, तूच काऊन नाही भुगशील बे? बायकोच नाही माझं कदर करे तर तुले का म्हणा? साला पुरी जवानी खाऊन टाकलं ना तिनं. पहिले नाही म्हणलं एक पोरगी चला बा, पहिली पोरगी तूप रोटी म्हणतात म्हणून ठीक आहे, दुसरी करायला लावलं का आवश्यकता होती? एकीवर नव्हती जमत. दुसरी ठीक आहे, दुसरी, तिसरीची काय आवश्यकता होती? पुरी माझी जवानी खाऊन टाकलं. हे सारी बायको घरी जाऊस लागे, ताकद दाखवायला पाहतो, थोडीशी लहान आहे तर माझ्यापेक्षा जवान आहे तर उचलू उचलू आदळते. असं कोणी नवऱ्याला मारतात का? अरे एखादी थापड एखाद्या वेळेस देऊन द्यावं, असं उचलू उचलू. म्हणून आज आज पिऊन जातो, पक्का पेतो आणि झोपली असेल ना असा लाता मारतो तो बस कंबरच मोडून ठेवतो.
ओ टकल्या, बायकोला भेटे बाहेर मी जास्त मारते मड्डी टकल्या.
हो म्हणा म्हणा टकल्या म्हणा. अबे घरच्या लोकांची इज्जत ठेवत नाही तर तुम्ही का हो म्हणा टकल्या म्हणा. पण आज इज्जत चांगलं रमदाडल्याशिवाय.
टकल्या काका, टकल्या काका,
अरे एक काकाच म्हण नाही तर टकल्याच म्हण,
हे काका बरोबर नाही. मला माहित आहे की माझ्या मनात तुमच्याबद्दल कधी इज्जत आहे किती, म्हणून मी कधी टक टकल्या म्हणतो का तुम्हाला?
माहित आहे. आता म्हणत आहेस तरी म्हणतो का म्हणतो?
कधी म्हणलो मी टकल्या काका? मी असं म्हणलो की टकलावर माशी बसली आहे असं म्हणालो मी.
टकल्यावर माशी बसली आहे, टकलं माझं, माशी बसव ना तर कोणी बसव, तुले
हा हा, असं नाही ती काय आहे माहितीये का, टकल्यावर माशी जर बसली तर त्या माशीच्या पायातले जीवजंतू कडे जातील, टकल्या दिमागात जातील, त्याचा त्रास आमच्या काकूले होईल. मग
पा बापू तुला सांगतो, सर्वाचं नाव घे पण तिचं नाव माझ्या समोर घ्या.
हा काहून काय झालं काकूला? काय झालं?
काकूले ते का बाई हो,
हा बापा खाऊ
तू लावडीन पाहिलास लावडी?
अरे का बोलता
अरे ते एकदाची परवडली पण हे नाही परवडली.
काका? काका तुमचा दिमाग खराब झाला आहे. अहो आमच्या काकूसारखी सुंदर बाई अख्ख्या जगात नाही भेटेल तुम्हाला.
ते सुंदर आहे, अरे तिच्यासारखी बदमाश बायको नाही.
मग
मी हो म्हणून सांभाळतो.
असा करता काय काकू बद्दल असं बोलणं बरोबर नाही तुमचं.
मग हा
हा का वाईट आहे का? किती सुंदर आहे पाहिला, मोहल्यात नाही आपल्या बाई त्याची.
बोलत नाही.
मग
अरे त्याच्यापेक्षा ते काळी कुत्री परवडली, ते तरी अंधारामध्ये चांगली चमकते. हे बाई होय,
अरे का बोलता तुम्ही काकू बद्दल? आमच्या काकूसारखी सोजवळ बाई भेटेल का तुम्हाला?
ते सुजवळ आहे ते.
हो मग
अरे चौताळलेली कुत्री आहे ते. हा देवगाय आहे ते, देवगाय.
हे बरोबर नाही. अरे आमची काकू म्हणजे देवी आहे, देवी. का देवगाव म्हणता तुम्ही?
ते देवी आहे.
हो
तुला वाटत असेल देवी, तिचे तीन पाच खाल्ला असेल तू.
मग का
ते देवी हो का देवगाय होते? अरे बरं झालं मी सांडा होतो.
काकू काका काकू काकू काकू
मला तिचं नको सांगू. आज पक्क ठरवलं का आज तिचं पक्क घुसमाडतो.
काय? काकू काकू
अरे त्या काकू काकू काले काका की कुकू अशा बहुत पाहून झाल्या पाहिजे. अरे राहू दे ना.
काका हवा निघते का?
ते
काकू मी सांगतो, काकू माझी गोष्ट आहे का? काकूचा विचार
अरे काकू कुकू नाही ते ते काकू नाही, काळी मस आहे ते.
काका मेला.
ते फक्त माझ्या हातात भेटू दे, तिच्या हात बिलकुल घुस मारल्याशिवाय राहत.
मग अरे काका माणसात ये काका काकू
अरे यार मंगार गेले सुद्धा तुम्ही बोलत आओ आओ
नमस्कार मित्रा.
बायको आहे माझी, पाहिलास?
सांगत होतो तर.
अरे माझ्या बायको सारखी बायको कोणी दिसत? अरे सूर्य म्हणे गाडी करायला माझ्या बायकोचा प्रकाश पार.
बायकोचा प्रकाश नाही काही, देव गायचा प्रकाश दाखवते ना आता.
हा
आजी काजी काकू
बाबू इकडे इकडे ये, पकड बरं.
आजी आजी माझी गोष्ट द्या का तुम्ही?
तू थांब. ये इकडे.
ये इकडे.
काकू अजी अजी काकू
ब- बाजूला हो. बाजूला हो तू. काय हो देव काय मी
कोण तू देव आहेस ना?
असं असं देव आहे नाही का? मी देव काय सांगते ना आता.
अजी अजी
असं नाही तर माझ्या झाला नाही ते मी मला सांगू नको बापू.
अजी मी आहो साक्षीदार नाही म्हणलं देव काय. कारण काय ते तुम्ही एकटे उभे होता, एकटे उभे होता तुम्ही.
हो तिथं तिथं तुम्ही देव गाय देव गाय
काय म्हणलं तुम्हाला? देव काय नाही म्हणलं, काही भज म्हणलं मी.
मी सोडणार नाही. कोणत्या अंगाने मी गाडी मारते ते
अबे तुझं काय बिघडवलं होतं?
अरे लोकांचा पोलता
असं ह्या एवढ्या मोठ्या भर चौकात माझी बदनामी, ह्या लक्ष्मीची बदनामी करताय तुम्ही.
कायची बदनामी करते तुमची, कायची बदनामी करते?
बदनामी नाही तर काय?
अरे चार लोक तुम्ही मारता काकाले का सोपते का तुम्हाला?
बरोबर आहे का तुझं?
आणि चार लोकांमध्ये माझी बदनामी करतो ते शोभते बरोबर.
कायची बदनामी करते म्हणूनच काका नाही का तुम्हाला बदमाश मध्ये मागा मी.
बदमाश आहे मी? बदमाश आहे का? मला बदमाश म्हणताय तुम्ही?
कोण म्हणते?
तुम्ही तुम्ही म्हणताय.
अरे येतो लोक तुझं काय बिघडवलं?
असं?
नाही नाही
तुझ्या आईला कशाला म्हणताय? तो सांगते ना सगळं बरोबर सांगते.
काका बरोबर सांगते म्हणला तुम्ही.
सांगा.
अजी काकाबद्दल तुम्ही असा विचार काऊन करता? काका किती चांगला बोलतो तुमच्याबद्दल माहिती आहे का?
चांगला चांगला बोलते बघा ना, चांगला बोलते माझ्याबद्दल.
मग
तू अजिबात बोलू नको चांगला म्हणून.
काऊन अजी चांगला काका बरोबर आहे का नाही काका? तुम्ही किती चांगला कामा
भर चौकामध्ये घरी जाऊन
कमाल आहे तुमची. काकाबद्दल तुम्ही असा विचार करता काकाबद्दल, म्हणूनच तो तुम्हाला विसरली कुत्री म्हणतो मला.
हो.
अबे तुझं काय बिघडवलं का?
पिसाळलेली पिसाळलेली कुत्री कशी असते ना आता दाखवते तुम्हाला.
अरे त्याला कोण म्हणते? कोण म्हणते? अबे तुझं काय बिघडवलं का रे?
हे म्हणूनच नाही का तुमच्या अशा वागण्यामुळेच नाही का माणसं बिघडतात. खरी गोष्ट म्हणजे काय?
माणसं बिघडतात म्हणजे?
म्हणजे तुम्ही आता चार लोक मी येते आहे आणि घरी जाऊन काही करा तुम्ही, पण येते तुम्ही मारता काका शोभते का तुम्हाला? याच्यामुळेच माणसं बिघडतात माहिती आहे का? अरे उद्या समजा तो पेवायला लागला दारू बिरू तर मग अजी नाही एक अंदाज होता जी माझा अंदाज अजी नाही आहे कधी त्याच्या खिशात नाही आहे, माझी गोष्ट तर आहे का?
आओ. समोर या. हात वर करा. कशाला करताय?
तुमचा हात वर करा. तसं एकच करायला सांगितलं नाही, दोन्ही हात वर करायचे.
तुझ्यावर हात करतात का व?
दोन्ही वर हात करतो का म्हणजे?
तुम्ही
अरे इकडे
अजी नाही, अजी नाही पा म्हणलो का नाही मी?
येतीच येतीच ये.
झालं तेवढंच येते येते.
तू बोलू नको.
त्याला काय बोलू नका, हात वर करा.
अजी नाही आहे का जी?
तू घाबरा आला, मी बघते ना आहे ना गद्दारी.
अजी अजी याही खिशात नाही ना त्याही खिशात नाही, तुम्ही पाहता तुम्ही.
सरबत हो का व? सरबत हो सरबत.
अच्छा शरबत होय का नाही का?
अजी शर अजी सरबतच असेल का जी?
इकडे बापू इकडे. नावाच वर का? नावाच नावाच
अजी हा सरबत येते लिहिलाय बापा. ए ए देशी दारू लिहिलाय.
ही माझी सवत घरात आणून मांडलं का बाई या बेवड्याने?
अजी अजी काका काका काका
हात नको लावतो, अबे हात नको लावतो. आमच्यामध्ये माझ्या काय बिघडवलं? अरे
अजी नको, अजी नको, अजी मरेल का जी? अजी मरून जाईल.
उठ बेवड्या, तशात उठ.
अहो हात नको लावतो. माझ्या बायकोला मारू दे, तू हात नको लावू.
हो
मार मार मार. अहो मार.
आता उठा उठा.
अहो होते का आजच्या दिवशी तर होते, उद्या मार.
असं तू गपड्या बापू.
अजी अजी पोरगा जीव करते
गुडघा याच्या याच्या सोंगाने म्हणत बापू, चेहऱ्याने गुडघा म्हणून त्याची जाऊ नका.
हा
एखादी बाई दिसली ना तर तिथंच राहते. गुलगुल गोष्टी सांगत माहित नसते का? म्हणूनच ती याच्या मागे मागे राहते मी.
हो का?
हे बघ, दहा बायका तरी कर म्हणलं तरी नाही नाही म्हणायचा.
अजी नाही, मी माझ्या डोळ्यांना पाहिलं.
एवढी जाय तर तू कोणाचा असो
मी कोणी जाऊ
दुसरीले बोलवीन.
म्हणून मार खाते, म्हणून मार खाते. अशी कशी करू दे दुसरी.
अगं आपण काले आत बुटकून राहिल का तू?
तू बोलू नको बाबू. तू मला म्हणायला लावलास, तू आपणच म्हणायला लावलास ना आपण.
त्याला कशाला म्हणते?
मी म्हणायला लावलो, तुम्हीच तर म्हणल्या.
घरी घरी चला, घरी मज्जा करते चांगली तुमची.
काकू अजी होते का जी? आज आज होऊन अजी
हो होते होते, चला घरी चला. आला बेवडा कुठला तरी.
अजी नको जी, नको जी. अशीच पाहिजे या पुढे.
एवढ्या म्हातारा राहते आगत पाहू माणसाने. ते काकू बरोबर बोलते, बावर पोरकी दिसली का बावरे देऊनच जाते, माणूसच नाही पाहिला. बरं मुद्दामच करायचा होता असा, काकूच्या हातचा मार जेव्हा तर म्हणून याने असा केला. मस्तच पाहू या माणसाच्या. नाही तर का किती दिवस सांगतो, अरे चांगलं सांगतो काकूविषयी चांगला बोला चांगला बोला तर नाही, दुसरीच पाहिजे, अशीच पाहिजे आणि तशीच पाहिजे, किती पाहिजे म्हणून चांगला कुचरायला लावला. परत चाललं चांगलीच बट्टी बसली.
तुझे काही बिघडवलं होतं, तुझे काही तीरपात खाल्लो होतो, मग माझ्या बायकोने चढवला नाही, मला मारायला लावला.
पण मी मी काकूले कोण म्हणते काकूले किती समजत होतो मी तुमच्या समोर त्या गोष्टी आहेत.
आज तू जिवंत राहशील ना तर मी जिवंत,
नाही काका असा असा नका करू.
मी तुला सोडत नाही बाबा.
अहो काका, काका, सोडा. आत्ताच्या आत्ता माझ्या विनयाला सोडा.
शाबास
हे मला सहन होणार नाही.
वाय बटे
तुम्हाला माहित आहे, तुम्हाला माहित आहे कोण व्यक्ती आहे? हा काही साधारण व्यक्ती नाही आहे, करोडपती आहे, करोडपती.
हो बे, तू करोडपती. अबे
तिथून सांगतो
नाही विनय, नाही,
तू थांब,
मी तुझ्या अपमान सहन नाही करू शकत.
अगं दुसऱ्या बगीच्यात जाऊ ना आपण.
चुपचाप राह तू.
याच बगीचात, याच बगीचात.
हा हा
तुम्हाला माहित आहे, ही ज्या जागेवर तुम्ही उभे आहे ना, ही जागा कोणाची आहे?
हा, कोणाची आहे?
याच्या मालकी हक्काची आहे.
याच्या मार्गे काची आहे? हो बे, अबे झोपायला जागा नाही आहे बे, झोपडपट्टी काय बोलते? तू सांग लवकर, तू सांग, तू सांग.
एवढंच नाही, ऐका कान खोलून, अमेरिकेत बंगले, लंडन मध्ये बंगले, पंचवीस तीस हेलिकॉप्टर गडगड गडगड गडगड, दहा विमान.
अबे साधा पंखा नाही आहे बे, अरे कोणते पंखे फिरवतात बे?
एवढंच नाही, हा एवढा करोडपती आहे की याच्या हातामधली जी घडी आहे की नाही घडी, अहो तुम्हाला सांगू का, आपल्या भारतातल्या घडीला तरी तीन काटे राहते, पण याच्या घडीला एकच काटा उभा राहतो.
कसा उभा राहील तो? तू राहता त्याच्या समोरचा याचा उभा राहील तो. अबे माझी घडी दे बे, अबे माझी घडी दे, आता माझी घडी दे, अबे माझी घडी दे बे.
पाहिजे असेल त्याला, पाहिजे असेल माझ्याकडे बहुत आहे, घेऊन जा.
अरे उठ, अबे माझी माझी घडी दे.
मी अशा पुष्कळ घड्याळ वाटून दिल्या.
ऐश करा ऐश.
ऐश ऐश.
हा हा सांग सांग समोर सांग.
आणि माहिती, शंभर बंगले, पन्नास साठ नोकर, पैसे ठेवायला जागा नाही त्यांना. एवढी मोठी इमारत आणि त्या बंगल्यामध्ये तिजोरीसाठी वेगळा कमरा, खाली कार पार्किंग, वरती बाईक पार्किंग आणि सगळीकडे प्लेन.
राहू दे ना, राहू राहू दे, असं राहू दे, झालं झालं.
अय, पागल पोरी, ते पागल झाली पागल.
मी पागल झाली.
हा मग असं आता मी काय सांगते ते, हा कोणी एवढा मोठा व्यापारवाला नाही काही, भंगाराचा व्यवसाय करतो आणि आमच्या झोपडपट्टीतील तात्याचा भाऊ आहे भाऊ.
भंगार.
हा भंगार.
फुगे घ्या फुगे, फुगे घ्या फुगे,
करोडपती आहेस तू, करोडपती आहेस हो मग.
हो नाही हो.
काय केलं तू मग?
किती मोठी मोठी स्वप्न पाहिली होती. माझा पती करोडपती, पण भंगारपती. वाटलं होतं अमेरिकेत बंगल्यात जाईल, इंग्लंडमध्ये जाईल, हेलिकॉप्टर मध्ये घुमीन, प्लेन मध्ये जाईल, पण सगळे स्वप्न माझे तुटून गेले. हा भंगारवाला निघाला. वाटलं होतं की मी एका गरीब ड्रायव्हरची गरीब बहीण, पण नवरा मात्र करोड.
फुगे घ्या.
ते फेसबुक व्हॉट्सअप ते होत त्याच्यामुळे.
व्हॉट्सअप पहा, फेसबुक पहा, चॅटिंग करा, करा करा करा. पण तो काही म्हण, पोरगी मोठी चांगली, तिचा मला लाडच खूप येतो.
काय असं तुम्हाला जायचं नाही, मला माहित आहे ना तुमचा. चला वहिनी, तिकडे काय पाहत आहे? पहा ना पहा, वही नाही पाहत काय नाही, बावरेल्याचं का करते कसं काय? चला.
कारवर भंगार गोळा करायला जाणार होतो मी. करोडपती. तुझा बाबा अमेरिकेला होता ना म्हणून एक अमेरिका अमेरिका तिथं.
अमेरिका.
तुला तरी काय म्हणू आता, मी तुझ्याशी खोटं बोललो, तुम्ही माझ्याशी खोटं बोललीस, सगळा सत्यानाश. हे खोटं बोलून असं होतं, माणूस जमिनीवरच राहतो. म्हणून यानंतर तरी आपण खोटं नाही बोलायचं.
यानंतर खरं खरं बोलायचं.
आता मी म्हणून पहिल्यांदा खरं बोलून राहिलो तुझ्या बरोबर.
बोला.
हे खोटं बोलता बोलता खरंच मी तुझ्यावर प्रेम करू लागलो.
काय खरंच आहे ना?
हो हो,
मी सुद्धा तुझ्यावर खरं खरं प्रेम करायला लागले खरंच.
काय सांगतेस? माझ्याकडे पण राहण्यासाठी बरोबर घरही नाही, झोपडी आहे साधीवाली.
आपण तिथंच ऍडजस्ट करू.
तिथंच पक्का ना?
पक्क.
पण याच्यानंतर कधीच खोटं नाही बोलायचं, पक्का ना?
कधीच खोटं नाही बोलणार. पक्क.
पण मला एक सांग, ह्या दोन्ही गालावर कोण हे असं दिलंय स्टॅम्प?
हा, तुला माहिती आहे का, माझी जी कोमलताई आहे ना, तिला माझा आज खूप लाड आला होता आणि म्हणून तिची माझी पप्पी घेतली.
हा हा, तुम्ही पोरी पोरीच एकमेकाचा लाड करता.
तसं नाही रे, मी तिला माहिती आहे का गुड न्यूज दिली ना, त्याच्यामुळे तिने माझा लाड केला.
तू गुड न्यूज देऊनच टाकलेस. किती महिने झाले?
अरे तशी नाही गोष्ट, मी तिला तिच्या बाळाबद्दल गुड न्यूज दिली.
हा, अच्छा, तिच्या बाळाबद्दल. हे असं नको करू, नाही तर दुसरी गुड न्यूज येऊन जाईल.
नाही नाही नाही, अजिबात नाही बोलणार.
आणि खबरदार खोटं बोललीस तर. करोडपतीची पोरगी अमेरिकनची.